ना अर्ध्यापेक्षा अर्धी किंमत आपल्याला करायला लागेल, नाही तर आपल्याला चुना लागेल.
हा, तूच लावशील तुला.
टायटॅनिक मधले हिरोईन वाटतस. No fifty thousand. अरे ते पोरांसाठी पण जास्त काय नाही दिसत मला, सगळं पोरींचं कपडे दिसतात. जवळपास सोळा लाख आम्ही खर्च केलेले आहेत. हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत आणि ही मानसी घरत तुमचं स्वागत करतो आपल्या rajkaranjacha YouTube चॅनलवरती. आम्ही आलोय उबुद मार्केटमध्ये, मोठा मार्केट आहे बघा दोन फ्लोअरचा. तर हा आम्ही आज एक्सप्लोर करणार आहोत. इथं सर्व मानसी एफ एसला कधी गेली होतीस?
हम्म, एकदा गेलेलो.
एकदाच गेली होतीस?
हो, एकदाच गेलेलो.
मग आता त्या टेक्निक आपल्याला इथं पण त्या टेक्निक आपल्याला इथं वापरायला लागणार आहेत, समजलं ना?
पण ते दुसऱ्या इथं गेलोय कोलाबा कोलाबा मार्केटला.
अर्ध्यापेक्षा अर्धी किंमत आपल्याला इथं करायला लागेल आहे ना? स्ट्रॅटेजी करशील ना, नाही तर आपल्याला चुना लागेल.
हम्म, तूच लावशील तुला.
<laughs> ते आपल्याला नाही जमत असं कमी कमी करत बसायला. तर ठीक आहे, आता करू एक्सप्लोअर, तुम्हाला दाखवतो सर्व मार्केट. Thank you. He hat आवडली.
हम्म.
प्राईस विचार किती आणि तो कॅल्क्युलेटर घेऊन ठेव, लगेच आपल्याला कमी जास्त करायला लागतील ना. मस्त दिसतं.
फोटो काढून दाखव मला.
व्हिडिओज दाखवते ना तुला काढून. थोडं नाव असं पुढं घे.
Two hundred and fifty, two lakh fifty.
Two lakh fifty not
Discount
fifty fifty thousand.
fifty thousand.
आ fifty थाउजंडला देत असेल तर घे. Fifty thousand is a good deal. Yes, anything else? इथे अशा बॅग बिग पण इकडंच भेटतात हो या बालीमध्ये. ऐ बॅगची कॉस्टिंग करतेस?
आपले तो भेटतात.
अशा आपली तर पण भेटतात.
मग काय,
मग चल नको, सगळं आपली तर मुंबईला अशी कुठलीच गोष्ट नाही तिथं मुंबईला भेटणार नाही, असा आहे ते विषय.
सगळं आपले
त्या वेण्या बघा, वेण्याच आहेत ना या काय काय प्लॅस्टिकच्या ब्रेसलेट.
प्लास्टिकच्या.
उबुद मार्केट
बालीची बॅग, बालीची बॅग
कुठली? अडीच लाख ओव्हर सांगते ती. शंभरला दिली असती तरी घेतली असती. चल पुढं चल.
मग यांग या दुसऱ्या बॅग्स बघू.
हा विचार, इथं विचार बाले बॅग कितीला आहे.
This one
Two fifty to फिफ्टीलाच बोलते ना, कमी कर बोलू.
आणि this
same. त्याच्यापेक्षा ई मस्त दिसते. ई ई बघ मस्त.
ही वाली ती पण त्यान काय नेशील, याच्यान काय नेवाला बिवाला होईल. What less you will do in this?
Okay, last hundred fifty.
Hundred fifty.
Fifty
Hundred fifty last.
Fifty.
No. No, no, this is fifty. Mm. No, fifty thousand.
Fifty म्हणजे किती? तीनशे ना?
नको नाही, हंड्रेडला बोल, सहाशे रुपये ठीक आहे त्याचा.
बघूया. Hundred. Excuse me, hello, this hundred
Last hundred fifty.
No
hundred.
Not hundred.
नको, चल
Thank you. Kitchen बिचन बघत असेल तर बघ. सॉरी, मस्त आहेत ना?
बघूया येऊ.
बघूया ना, चांगलं आहे ना? डायरेक्ट अर्धी किंमत कर, अर्धीपेक्षा कमी केलीस तरी चालेल.
नाही देत ते तेवढे.
बघू आपण दोन तीन अजून मार्केट मोठा आहे, आयडीची समजेल ना किती कमी करतात ना किती ना. आता ती बॅग बोलते लास्टला दीडशेला देईन ना, दीडशेला बोलते ना ती. मग आता कुठं अजून दोन दुकानं काढू, दीडशेच्या कमी आलं नाही कोण तर मग दीडशेला घेऊन टाकू, समजलं ना?
दीड लाख.
ते दीड लाख. किचनचे का प्राईस कुठे? ओनर आहे कुठे का दुकानाचा? What less you will do? Forty will best.
Forty too low. Fifty okay lah.
No, forty is okay.
Forty will good.
How many you want? How many?
Forty.
How many pieces?
How many pieces? Two. कोणाला कोणाला द्यायचं येऊन?
दोन तीन घे. फॉर्टी म्हणजे किती होतील?
चार घेऊया ना.
परवडते का आपल्याला?
परवडतंय. फॉर्टी म्हणजे तीनशेच्या कमीच.
एक काय करायचा?
तीनशेच्या कमीच आहे.
एक तीनशेला आहे हो.
तीनशेच्या कमी, दोनशेला पकड.
किचनच्या डील फिक्स केला आम्ही.
हम्म.
हा कितीला बोललेली ती?
हा वन लॅक टेन थाउजंड मध्ये की नाही ना, याचं two lakh two lakh fifty thousand बोललेली.
बोललेली तिला आपण कितीत केला?
आम्ही तीन घेतलं वन लॅक टेन मध्ये.
वन लॅकमध्ये. हा, वन लॅकमध्ये तीन तीन घेतले आणि दुसरा
वन लॅक टेन मध्ये तीन घेतलं. आणि हे दुसरं पण याचं फिफ्टी थाउजंड बोललेले एकाचं.
ते पंधरामध्ये केले ना आपण.
हा, पंधरा मध्ये एक घेतला, तीन घेतलं फॉर्टी.
एक पंधरा हजारामध्ये केला आम्ही, तसं तीन घेतलं. फॉर्टी फायला तीन घेतले आम्ही. अशी शॉपिंग करतो बघतो का, बार्गेनिंग नाही करू. हे बघा घेतलेत, आता ते ठेवतो बॅगमध्ये. आणि असं ए घेतल्यानंतर असं वाटतं की अजून कमी करायला पाहिजे होतं ना. <laughs> तर जाऊ चल, हे नुसतंच कशाला ओरडतान.
ये ठेव.
चल जाऊ चला. बघ
कशी वाटतंय दाखव.
टायटॅनिक मधले हिरोईन वाटतस. ही घेऊ शकतो आपण आपल्यासाठी. किती बोलले?
Three hundred तीन
तीन लाख. ते पिशवी आपल्याला किती बोललेला?
two point fifty two lakhs fifty.
Two lakh fifty. मग मग ही जाम महाग पडते आपल्याला.
Yes
Two hundred fifty.
No fifty thousand
Two hundred two hundred best price.
हा two hundred fifteen hundred
Hundred fifty may last.
hundred.
hundred will be good. Hundred ten. No hundred fifty hundred fifty
No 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 नाही देत. Hundred last. चल भेटेल पुढं. आता समजली ना किंमत किती आहे त्याची. चल
hundred
hundred fifty. Unique अजून काहीतरी बघ. ये अक्कासाठी घेतेस, हे काय घ्यायचं होतीस ना? ड्रीम कॅचर अक्कासाठी बघतेस ना? दोन तीन घेऊया असले, बघूया कोण आहे इकडं.
कुठला वाटेल?
कोण नाही इकडं वाटतं.
कोणला घेतस दोन तीन? एक पोरी नाव घेऊ काहीतरी एक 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 वस्तू.
घे छोटी छोटी घे वस्तू, म्हणजे काहीतरी.
नुपूर आणि सलोनीला काहीतरी यूज होईल ऐसा घे. हा नुपूर आणि सलोनीला. This one for
Thirty five
thirty five.
fifteen
थांब आपण डायरेक्ट तीनचा स्लॉट करूया. थर्टी फाय बोलले नाही मग फॉर्टी फायला तीन बघायचं. What less you'll do?
How many pieces you want?
three pieces.
Three pieces.
Three pieces.
Give us one for fifteen,
Three for fifty, yeah.
one for fifteen, three for forty five.
Three for forty five.
आला बरोबर तर केला.
काय अजून कमी करायला पाहिजे होता का सांग? ती डायरेक्ट रेडी झाली देवाला.
माझी काय चुकी आहे आता? तर घे, तुझेच पाय झाले.
ये पोरीना घेऊ एक, अक्काला घेतय, एक प्रणिताला घेतय आणि एक कोणला आवडतंय अजून एक हे ऐसा.
मानसी पाटील,
हम्म मानसी ताई.
मानसी पाटील लागे.
From this any I can take ना three.
हे मस्त pink colour, pink colour
Pink no, ये सेवी वालाच बरं वाटतं.
नको. मग आता पाहिजे तो घे, आता मला विचारू नको.
कोणा कोणा झाला? अक्काला, प्रणिताला, मानसीताईला. आता हर्षिकाताई रेले.
हर्षिका ताई पैसे नाही देस, पैसे देस,
हर्षिकाताईला हा दे. तू दे, तुझे नाही.
मी का देव तू नाही. हा हे बघा ड्रीम कॅचर घेतलेत आम्ही. फॉर्टी फाय थाउजंडला तीन पडले आम्हाला, म्हणजे अडीचशे पर्यंत गेले असतील ना ते आपल्याला. अडीचशेला तीन पडले. आतून बघतोय आम्हाला आमच्या तीन मुलांसाठी घ्यायचे आहेत. तक्ष, रोम आणि राईसाठी काहीतरी वस्तू घ्यायच्या आहेत.
आणि आता कट कर.
किट्टूला घ्यायचं आहे. तर चौघांना काहीतरी आता त्यांना कपडेच घेऊ, त्यांना वस्तू घेऊन काय फायदा नाही, त्यांना कपडे घेऊ.
त्यांना कपडे घेऊ घालायला.
ठीक आहे, चला करूया shopping.
This fifty thousand and this eighty.
Fifty thousand
What less you will do? Less
fifteen
fifteen नको बोल आता, फॉर्टीला बोल. तीन
काय fourteen
फोर्टीनला एक, फॉर्टीला तीन बोल.
This, this or this, this. Which one you want?
These are different all.
this pack this pack yes.
This pack is eighty. I give you seventy.
And this
Same
Give this for twenty.
this with flower. What twenty? This with flower more expensive.
Which this one
this one more expensive.
and
What twenty? This twenty.
this
This one twenty.
Yeah.
मग यो घेऊ शकतो ना.
This eighty last price.
What less you will do?
Yeah, seventy-five.
which one
This twenty five. ये दोन दोन दिले तरी बस होते, पण कमी कर.
fifteen will be. हे कितीला सांगितलं? ऐंशीला?
Twenty five. This twenty five ना.
No eighty.
Eighty.
Eight is too much.
Nine fifty.
Give it for twenty.
No, give nine give.
We will take two con two.
No, no, no. You price very full, no enough.
ये बघ,
Sixty, fifty last, no more discount.
Fifty. This for twenty.
Still twenty,
No?
five plus
Okay, thank you.
five.
आणि इकडं आलो आता छोट्या मुलांचे कपडे आहेत इकडं,
पण ते मोठे होतील तेव्हाच त्यांना घालायला भेटेल.
एकदम छोटे पण आहे ते. काय तक्ष वगैरे घालू शकते हे काय?
हे पॅन्ट्स आहे
नाही, हे तक्ष नाही घालू शकत. हे यो तक्ष घालू शकते काय? अरे पण हे मुंबईला भेटतात असं वाटतंय रे, पण इथनं आठवण म्हणून काहीतरी घेऊन जायला लागल.
बाली नावाचं बघ काय.
बाली नावाचाच बघू थांब, युनिक असं बघू, कारण काही मुंबई वगैरेला भेटतात ते असल्या.
मोठे झाल्यावर घालते.
अरे मोठी झाल्यात पर्यंत ते ठेवतील काय, ते घरी राहतील?
यो काय हाय?
पॅन्ट आहे ती.
मग एकदम छोटस तर काहीच नाही दिसत तिथं.
अरे ते पोरांसाठी पण जास्त काय नाही दिसत मला, सगळं पोरींचं कपडे दिसतात. छोटे मुलांचा बाली दिला पाहिजे बस. चल त्याला म्हणजे असा ड्रॅगन बिगनवाला भेटला ना तर घेऊ तक्सला. तो कसा मजबूत आहे ना बांधा त्याचा जरासा. फर्स्ट फ्लोअरवर आलोय, मस्त आहे बघा. शॉपिंग करतात आम्ही. छोट्या मुलांसाठी आणि मुलांसाठी काहीच भेटतच नाही. इकडे भेटलाय वाटतं हिला. बालीच लिहिलंय, पॅन्टवर पण बालीच लिहिलंय. अ बॅले लिहिलंय ना.
हम्म कोड सेट कोण आहे इथं?
विचार ताई आहे बघ ती.
Price? No, only this.
Forty thousand what less hundred only T shirt ना?
Twenty five thousand बोलता ते.
किती?
Twenty five
Twenty five thousand.
twenty five thousand ना. Thank you.
हे आम्हाला तिने त्याच्या याला सांगितलेलं आहे. ट्वेंटी फायला सिंगल टी शर्ट सांगितला, आम्ही थर्टीला दोन्ही घेतल्या.
ते बालीच्या बॅग्स बघायच्या
Thank you, bye bye.
ठेवूया.
कसं रे याचं तीन लाख सांगितलेलं, आम्ही पन्नास केले, ऐंशीवर अडून राहिलेली आणि पन्नासला दिला.
पन्नासला दिला म्हणजे तो तीनशेला पडला.
हां अजून कमी तरी किती करायचं?
नाही, हे ठीक आहे. तिने दोन घेतलं म्हणून दिला तो.
दोन घेतले म्हणून दिला मानसी बोलते. ठीक आहे थांब.
संपलाय.
हा शर्ट मला आवडला, मस्त आहे. बालीमध्ये घालायला तर मस्तच आहे आणि कुठं दुसरे तर गेलो तर तो देखील मस्त आहे, पण त्याच्या साईज नाही, लार्ज आहे. लार्जमध्ये पण एवढा मोठा आहे तो होणार नाही मला. तर स्मॉलमध्ये नाही आहे, तर आता मीडियममध्ये बघूया.
ए, हे बघ छोटे पोरींचं.
Only large size, X L, X L. Thank you. Then don't have M size.
बाई साडेचार वाजले हो. हा काय मग
हो, परत नाही होत.
परत नाही तो आपला यो फोन करते मला, तुला काय.
मग बोल त्याला थांब.
आणि बारकेच पोरांना भेटायचं राहिलाय मेन. तक्षलाच भेटलाय ना फक्त, रोमला आणि वाट लागेल त्यांना नाही भेटलं तर.
त्यांनाच नाही काय भेटत. दुसरं कोणाला काय भेटत.
झालेलं आहे शॉपिंग. साडेपाच वाजले, आम्हाला त्याने एक तास दिला होता. अडीच वाजता आम्ही टेम्पलमध्ये गेलो होतो, म्हणजे साडेतीन आमचा लास्ट होता. साडेपाच वाजलेत, आता शॉपिंग झालंय. जवळपास सोळा लाख आम्ही खर्च केलेले आहेत. म्हणजे खर्च म्हणजे स्वतःसाठी काय नाही, सर्व म्हणजे फॅमिलीसाठी केलंय. आपल्यासाठी काय आता घ्यायचं आहे का नको? आपण याच्यात माझ्यासाठी नको, फॅमिली खुश आपण खुश, आणि आपल्यासाठी फॅमिलीने एवढा सारा प्रेम दिलाय आपल्याला, अजून काय पाहिजे इथपर्यंत.
तुझ्यासाठी घेऊ शर्ट, तुझ्यासाठी घेऊ शर्ट एक घालायला येईल तुला.
बघू तसा तसा शर्ट भेटला तर घेऊ आपण, ठीक आहे. हा ब्लॉग इथे एंड करूया आपण ना मार्केटवाला.
हम्म, तुझी साईज.
तर चला ब्लॉग इथे एंड करूया. तर मानसी ब्लॉग एंड करणार आहे, कर ब्लॉग एंड
एंड कुठं आता, उद्या पण दुसरा ब्लॉग येईल.
ना. हा ब्लॉग इथे एंड करायचा आहे ना पण आपल्याला मार्केटवाला लगेच भेटेव नसते बोलायचा.
तर भेटूया उद्या. मग
हा ब्लॉग कसं वाटला असा विचारत असते. हा ब्लॉग कसा वाटला
तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग आम्हाला नक्की सांगा आणि
चॅनल असाल चॅनल.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see soon.
Bye bye, see you soon.
काळजी घ्या.